स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत संख्यापद्धती. संख्या पद्धतीमधील उपघटक सम किंवा विषम संख्या आणि सम किंवा विषम संख्या याचं बेसिक आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये सम किंवा विषम संख्या या घटकावर कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात त्या संदर्भात आपण उदाहरणं घेऊन थोडीशी माहिती पाहणार आहोत. त्यातला एक प्रकार असतो क्रमाने पुढे येणारी सम किंवा विषम संख्या. एखादी संख्या दिलेली असते आणि त्याच्या पुढील क्रमाने येणारी सम किंवा विषम संख्या विचारली असते. मग ती संख्या कदाचित क्रमागत लगेचचीच असेल किंवा ती नंतरची असेल किंवा आधीची असेल किंवा ती दहावी पंधरावी अशा स्वरूपाचे प्रश्न असतात. आपण एक एक प्रश्न पाहणार आहोत. यामध्ये पहिला प्रश्न आपल्यासाठी आहे, नमुना पहिला म्हणूया आपण. प्रश्न असा आहे, एक्स ही एक समसंख्या आहे, दिलेली संख्या एक्स आहे, ती सम आहे असं सांगितलंय, तर पुढे क्रमाने येणारी समसंख्या कोणती? आपण ज्यावेळेस सम आणि विषम संख्यांचं बेसिक पाहिलं होतं त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की क्रमाने येणाऱ्या समसंख्या ह्या दोनने वाढत जातात. मग जर आपल्याला दिलेली मूळची संख्या ही एक्स असेल तर त्याच्या पुढे क्रमाने येणारी संख्या ही त्याच्यापेक्षा दोनने मोठी असणार आहे, अधिक दोन असणार आहे. आणि म्हणजेच दिलेल्या पर्यायातील पर्याय क्रमांक दोन हा या प्रश्नासाठीचा एक्स अधिक दोन हा पर्याय या ठिकाणी या प्रश्नासाठीचा योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. परत एकदा समजून घेऊया, एक्स ही एक समसंख्या आहे तर पुढे क्रमाने येणारी समसंख्या कोणती? समसंख्याचे जे आपण वैशिष्ट्य पाहिले किंवा गुण पाहिले त्याच्यानुसार क्रमाने येणाऱ्या दोन समसंख्या मध्ये फरक दोनचा असतो किंवा त्या दोनने वाढत जातात. एक्स ही एक समसंख्या आहे आणि मग एक्स नंतर क्रमाने येणारी समसंख्या दुसरी समसंख्या क्रमाने येणारी संख्या जी असणार आहे ती त्याच्यापेक्षा दोनने वाढलेली असणार आहे, म्हणजे अधिक दोन असणार आहे. पहिली संख्या तर आपली एक्स आहे आणि दुसरी संख्या ही त्याच्यामध्ये अधिक दोन असणार आहे. पर्याय नीट पाहिल्यानंतर अधिक दोनचे दोन पर्याय आहेत आपल्याकडं, परंतु मूळच्या संख्येत अधिक दोन होणार आहे. इथं मूळच्या संख्येत अधिक दोन झाले, एक्स ही मूळची संख्या त्याच्यात अधिक दोन झाले, इथं मात्र मूळच्या संख्येची दुप्पट होऊन त्याच्यात अधिक दोन झाले, त्यामुळे हा पर्याय योग्य नाही. पर्याय क्रमांक दोन हा या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. त्याच्यानंतरचा आपल्यासमोर दुसरा एक प्रश्न आहे, एक्स ही एक समसंख्या आहे. या प्रश्नामध्ये आपल्याला पाहायचं काय आहे, संख्या कोणती दिलेली आहे, ती कोणती आहे असं सांगितलेलं आहे आणि पुढे क्रमाने किती विचारले, पुढील क्रमाने येणारी सॉरी इथं चौथी असं विचारलेलं आहे, पुढे क्रमाने येणारी चौथी समसंख्या कोणती असा प्रश्न आहे. आता आपण पाहिले की क्रमाने येणाऱ्या दोन संख्येमध्ये दोनचा समसंख्यांमध्ये दोनचा फरक असतो. चार संख्या आपल्याला पुढे जायचं आहे किंवा चौथी संख्या प्रमाणे येणार पुढची केली आहे. चार संख्या दोन न वाढणार म्हणजे एकूण मूळच्या संख्येमध्ये आठची वाढ होणार. एक्स ही मूळची संख्या आहे, एक्स अधिक आठ, एक्स अधिक आठ, अधिक आठचा पर्याय दोन आहे, परंतु आपल्याला मूळची संख्या जी आहे त्याच्यात आठची वाढ होणार आहे, मूळच्या संख्येत आठची वाढ होणार आहे आणि मूळची संख्या आपली एक्स होती, त्यामुळे या पर्यायाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. यानंतर आपल्याला पर्यायाशिवाय प्रश्न दिला आहे, पन्नास नंतर येणारी चौथी समसंख्या. आता इथं मूळतः आपल्याला पन्नास ही कोणती संख्या पाहावं लागेल, पन्नास ही एक समसंख्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला चौथी क्रमाने येणारी, नंतर येणारी म्हणजे पुढे येणारी, पुढे म्हणजे वाढणार आहे, पन्नास पेक्षा वाढ होणार आहे. आणि पुढची पण विचारलेली संख्या कोणती आहे, समसंख्या विचारलेली आहे. याचा अर्थ मूळची संख्या जी पन्नास आहे याच्यामध्ये चार समसंख्या वाढणार, एक समसंख्या एक गुणिले दोन याप्रमाणे वाढते, परंतु चार समसंख्या चार गुणिले दोन याप्रमाणे वाढणार, म्हणजेच मूळच्या संख्येत वाढ ही आठची होणार आहे. म्हणजे पन्नास अधिक आठ म्हणजेच अठ्ठावन्न ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याचप्रमाणे आपल्यासमोर दुसरा प्रश्न आहे, सेम प्रश्न आहे, चौऱ्याऐंशी नंतर येणारी क्रमागत दहावी समसंख्या. मूळतः चौऱ्याऐंशी संख्या दिली आहे, त्याच्यानंतर क्रमागत म्हणजेच क्रमाने येणारी कितवी, दहावी, आणि विचारले कोणती, सम. ह्या तीन गोष्टी आपल्याला पाहाव्या लागणार. हे का सांगतोय तर पुढील जे नमुने आपण पाहणार आहोत त्या नमुन्यामध्ये किंवा त्या उदाहरणामध्ये आपल्याला हे लक्षात येईल. मग आता चौऱ्याऐंशी ही मूळ समसंख्या आहे, दिलेली आपल्याला समसंख्या आहे, एक समसंख्या पुढची दोन न वाढणार आहे, परंतु अशा दहा समसंख्या वाढत जाणार आहेत, म्हणजे दहा गुणिले दोन किंवा दोन गुणिले दहा या पद्धतीने क्रमागत येणारी, क्रमागत म्हणजे नंतर येणारी, त्यामुळे मूळच्या संख्येत हे दहा गुणिले दोन अधिक करावं लागणार आहे, म्हणजेच चौऱ्याऐंशी अधिक वीस बरोबर एकशे चार हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मित्रांनो, समसंख्येसमोर समसंख्या किंवा विषम संख्येसमोर विषम संख्या, समसंख्येसमोर विषम संख्या, विषम संख्येसमोर समसंख्या, हे चार प्रकारचे प्रश्न असतात. त्यातला आपण पहिल्या प्रकारचा प्रश्न पाहिलाय. त्याच पद्धतीने दुसरे चार प्रकार असे असतात, समसंख्येच्या पाठीमागची समसंख्या, विषम संख्येच्या पाठीमागची विषम संख्या, समसंख्येच्या पाठीमागची विषम संख्या आणि विषम संख्येच्या पाठीमागची समसंख्या असे चार एकूण आठ प्रकारचे प्रश्न संख्या शोधण्याच्या संदर्भात ह्या समविषम घटकावर येतात. ज्या पाठीमागची विचारले असेल त्यावेळेस आपल्याला वजाबाकीची इथं जी बेरजेची क्रिया केलेली आहे, इथं जी बेरजेची क्रिया केली आहे, इथं जी बेरजेची क्रिया केलेली आहे ती वजाबाकीची क्रिया करणार आहोत आपण. त्या प्रकारचे उदाहरणं पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हा भाग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या गरजू मित्रांना पुढे पाठवा. धन्यवाद.